त्रिपुरारी पौर्णिमेला करा हा उपाय, धनलाभ होणारच. श्री स्वामी समर्थ. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. येत्या पाच नोव्हेंबरला उदयतिथीनुसार कार्तिक पौर्णिमा व्रत, स्नान आणि दान पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. कार्तिक पौर्णिमा कार्तिक पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि याच दिवशी महादेव शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. कार्तिक पौर्णिमेचा उत्सव पाच दिवस चालतो. एकादशीपासून सुरू होतो, तो पौर्णिमेच्या दिवशी संपतो आणि या पाच दिवसांमध्येच तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असा बदल घडून येतात. मग कोणते उपाय ते उपाय जे तुम्हाला करायचे आहेत, तर चला तर मग ते उपाय जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालावे आणि तुळशीजवळची माती अंगारा म्हणून लावावी. शक्य असल्यास नेहमीच तुळशीला जल अर्पण करण्याची सवय लावावी, कारण असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि रोगांपासून मुक्ती मिळते. असे म्हटले जाते, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळस वैकुंठ धामामध्ये पोचली होती, म्हणूनच तिला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, अशी मान्यता देखील आहे. कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज अंघोळ करताना पाण्यामध्ये गंगाजल आणि तीळ मिसळून स्नान करावे. असे केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी, अडकलेली कामे सगळीच मार्गी लागतील. कार्तिक एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंतचे पाच दिवस खूप शुभ असतात आणि त्यामुळेच या काळात तुम्ही कुठलाही एक उपाय करून बघा. तुमच्या घराजवळ किंवा गावात नदी किंवा तलाव असेल तर एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज एक दिवा लावून तो नदीत किंवा तलावात सोडा. नदीत किंवा तलावात सोडणं शक्य नसेल तर या काळात रोज एक दिवा लावा आणि तो तुळशीजवळ दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित करून नदी आणि तलावात सोडल्याने अकाली मृत्यूचं भय राहत नाही असे म्हटले जाते. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वादही मिळतो. शनी, यम, राहू, केतू इत्यादी ग्रहांचे वाईट प्रभाव टाळण्यासाठी सुद्धा दीपदान केले जाते. कार्तिकी एकादशी अशी मान्यता आहे. कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज आंघोळ करताना पाण्यामध्ये गंगाजल आणि तीळ मिसळून स्नान करावे. असे केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी, अडकलेली कामे सगळीच मार्गी लागतील. कार्तिक एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंतचे पाच दिवस खूप शुभ असतात आणि त्यामुळे या काळात तुम्ही कुठलाही एक उपाय करून बघा. तुमच्या घराजवळ किंवा गावात नदी किंवा तलाव असेल तर एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज एक दिवा लावून तो नदीत किंवा तलावात सोडा. नदीत किंवा तलावात सोडणं शक्य नसेल तर या काळात रोज एक दिवा तुळशीजवळ ठेवावा. दिवा प्रज्वलित करून नदी आणि तलावात सोडल्याने अकाली मृत्यूचं भय राहत नाही असे मानलं जातं. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वादही मिळतो. शनी, यम, राहू, केतू इत्यादी ग्रहांचे वाईट प्रभाव टाळण्यासाठी सुद्धा दीपदान केलं जातं. कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं आणि संध्याकाळी दीपदान करावं.
आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल किंवा lakshmi स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर इंटरनेटवर लावून कमीत कमी ऐका. असे केल्याने सुद्धा आर्थिक अडचणी दूर होतात, मानसन्मान मिळतो. तुम्हाला हे वाचणं शक्य नसेल तर ध्यान लावून नियमित ऐकायला सुद्धा पूर्ण प्राप्ती होते आणि हे ऐकून ऐकून आपण म्हणायला सुद्धा यायला लागते. कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमेला या पाच दिवसात रोज उगवत्या सूर्याला जल अर्पण करा आणि त्या पाण्यामध्ये शेंदूर मिसळा किंवा लाल कुंकू टाका किंवा एखादे लाल फूल टाका आणि ते सूर्याला अर्पण करा. यामुळे सौभाग्य प्राप्ती होते, बुद्धिमत्ता वाढते, त्याचबरोबर कुंडली सूर्याची स्थिती मजबूत होते. सूर्य हा आत्मा, पिता, सरकारी नोकरी, उच्च पदक यांचा कारक आहे. जर कुंडलीतला सूर्य चांगला नसेल तर कितीही कष्ट केले तरीसुद्धा तुम्हाला प्रमोशन मिळत नाही असा अनुभव येईल. आणि म्हणूनच हे करून बघा. कार्तिक पौर्णिमा हा तुळशीचा विवाह करण्याचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी घरोघरी अंगणात मातीचे मंदिरामध्ये दिवे लावण्याची पद्धत आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन सुद्धा या दिवशी करणे शुभ मानले जाते. मंडळी, कार्तिक पौर्णिमेनिमित्त यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धा आणि भक्तीने करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.